Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
डोळखांब परिसरात एका महिलेचा खून, आरोपीला ठोकल्या 24 तासात बेड्या, पोलिसांची दबंग कामगिरी. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात गांडुळवाड येथील एका नरेश दलवानी यांच्या फार्महाऊसवर चोरीच्या उद्देशानं 18 ऑगस्टच्या रात्री दोन वयोवृद्ध महिलांवर जीवघेणा हल्ला करून जबरी चोरी करण्यात आली होती. यामध्ये वीणा दौलतराम हरपलानी वय 75 यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची आई लक्ष्मी नारायणदास दलवानी वय वर्ष 97 या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्या होत्या. सदर जखमी वयोवृद्ध महिलेवर रुग्णालयात उपचार चालू होते, अशी तक्रार नरेश नारायणदास दलवानी यांनी दिली होती. दिलेल्या फिर्यादीवरून किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची माहिती डोळखांब परिसरात वाऱ्यासारखी पसरली व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. या घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ दखल घेत ठाणे पोलीस अधीक्षक स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता आदेश देऊन मार्गदर्शन केलं. याप्रमाणे किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पोलिसांचं पथकं तयार करून शोध सुरू केला. सदर पोलीस पथकानं कोणताही ठोस पुरावा नसताना आजूबाजूच्या कामगारांना विचारून, स्थानिक नागरिकांशी संवाद साधत व स्थानिक विश्लेषणावरून ठाणे ग्रामीणच्या पथकानं शिवाजी धसाडे वय 25, राहणार ढाकणे, तालुका शहापूर, ठाणे यास ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता सदर गुन्हा चोरीच्या उद्देशाने केल्याचं त्यांनी कबूल केलं. अधिक चौकशीसाठी किन्हवली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सदर गुन्ह्यातील आरोपीला 24 तासांच्या आत पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं पोलिसांचं कौतुक होत आहे. सदर गुन्ह्यात पोलीस अधीक्षक ठाणे डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे, किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे करतात. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.